शाहुवाडी तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून वन्य प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांवर तसेच जनावरांवर होणारे हल्ले वाढले आहेत. तालुक्यात बिबटे, रानडुक्कर, गवे यासारख्या वन्य प्राण्यांचा मुक्त वावर दिसून येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये रात्रीच्या वेळी शेतात जाणे धोकादायक बनले आहे. शेतकरी सतत दहशतीखाली जीवन जगत आहेत. विशेषतः शेतीच्या पिकांवर रानडुकरांचे हल्ले खूप प्रमाणात वाढले आहेत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मका, ऊस, भात, भाजीपाला आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दरम्यान शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते भाई भरत पाटील यांनी याबाबत अनेकदा आवाज उठवला आहे. यासाठी त्यांनी आंदोलने करूनही वन विभागाकडून कोणतीही ठोस दखल घेतली जात नसल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान दिवसेंदिवस वाढत चालले असताना वन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तालुक्यातील काही भागांमध्ये बिबट्याचे दर्शन वारंवार होत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. काही ठिकाणी बिबट्यांनी जनावरांवर हल्ले केल्याच्या घटना घडल्या असून त्यामुळे पशुधनाचे नुकसान झालेले आहे. तसेच गव्यांचा वावर वाढल्यामुळे शेतातील पिके तुडवली जात असून शेतकरी हतबल झालेले आहे. PRIME महाराष्ट्रीयनसाठी राहुल पाटील, शाहुवाडी.